नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती मी स्वाती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण असा एक गोडाचा पदार्थ बनवणार आहोत, जो पदार्थ अगदी पटकन म्हणजे झटपट बनतो आणि फक्त आणि फक्त दोन साहित्यांमध्ये म्हणजे रवा आणि खोबरं वापरून एकदम खमंग, खुसखुशीत, कुरकुरीत असा पदार्थ. असा पदार्थ कोणता असेल जो कमी वेळात आणि कमी साहित्यात बनवू शकतो, जो पदार्थ तुम्ही या अगोदर कधीही खाल्ला नसेल, असा हा गोडाचा एकदम गोड गोड असा हा पदार्थ आपण बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी तुम्ही इथं पाहू शकता, मी इथं घेतलेला आहे एक डिश घेतलेली आहे. आता या डिशमध्ये आपण रवा घेणार आहोत. मी इथं रवा घेतलेला आहे, फुल्ल एक वाटी रवा घेतलेला आहे आणि हा रवा एकदम बारीक रवा आहे. जर तुमच्याकडे मोठा रवा असेल तर थोडंसं तुम्ही काय करू शकता, मिक्सरला फिरवून तो बारीक करून घेऊ शकता. आता त्यानंतर आपण इथं साखर घेतलेली आहे. आता साखर किती घ्यायची, जेवढा रवा घेतलेला आहे त्याच्या पाव वाटी आपण काय घ्यायचं आहे, साखर घ्यायची आहे. याच्यानंतर तुम्ही गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार ठेवू शकता. त्यानंतर आपण इथं वेलदोड्याची पूड एक चमचा, तीळ दोन चमचे टाकायचे आहेत. तीळ अवश्य टाका कारण खूप रुचकर असा पदार्थ लागणार आहे. चला आता त्यानंतर आपण इथं ओलं खोबरं घेतलेलं आहे. ज वरचं जे खोबऱ्याचं जे कवच असतं काळं, ते मी पूर्ण काढून घेतलेलं आहे आणि त्यानंतर फक्त पांढरा शुभ्र नारळाचा जो भाग असतो तो पूर्ण मी काढून घेतलेला आहे आणि बारीक करून घेतलेला आहे. चला तर त्यानंतर आपण हे खोबरं पण यामध्ये टाकायचं आहे. आता खोबरं किती घ्यायचं, मी रवा जेवढा घेतला आहे तेवढंच मी खोबरं पण घेतलेलं आहे. आता त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकूया. जरी गोडाचा पदार्थ असला तरी मीठ तर अवश्य टाकायचं. चला तर त्यानंतर आपण हे सगळं मिश्रण काय करूया, एक जीव करून घेऊया, म्हणजे एकत्र करूया. आता बघू शकता या ज्या मिश्रणाची कन्सिस्टन्सी अशी असायला हवी, म्हणजे रवा खोबरा पूर्ण आपण काय करायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर थोड्या वेळाकरता आपण बाजूला ठेवायचं आहे. लक्षात ठेवा, आपण इथं खोबरं पूर्ण बारीक करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच यामध्ये मिक्स करायचं आहे. चला तर त्यानंतर आपण पुढची प्रोसिजर करूया. आता इथं मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये पाणी घालणार आहोत. आता पाणी कितपत घालायचं, आपण फुल्ल एक वाटी इथं रवा घेतलेला आहे, त्याकरता आपण इथं दीड वाटी पाणी घेणार आहोत आणि या पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आणि त्यामध्ये एक चमचाभर तूप टाकायचं, म्हणजे काय होईल, छान असा रवा आपला शिजला जाईल. याकरता आपल्याला इथं काय करायचं आहे, एक चमचाभर तूप टाकायचं आहे. आता पाण्याला पूर्ण उकळी आलेली आहे. आता जे मिश्रण आहे ते मिश्रण एका हाताने आपलं हे जे बाऊल आहे ते पकडायचं आणि एका हाताने उलथन पकडायचं आणि पूर्ण एकसारखं हलवत राहायचं. लक्षात ठेवा, यामध्ये मध्ये कुठलंही गुठळ्या वगैरे होता कामा नयेत, याची मात्र काळजी घ्यायची आणि त्यानंतरच एकसारखं हलवून आपल्याला हे एकजीव करायचं आहे मिश्रण आणि छान असं परतवत राहायचं आहे. चला तर आता हा रवा शिजला पाहिजे, याकरता आपण काय करूया, याच्यावरती एक झाकण ठेवूया, म्हणजे एक वाफ काढली की छान मस्त असा एकदम हा रवा काय होतो, फुलला जातो आणि त्यामुळं आपले पुढचे जे पदार्थ बनणार आहेत तो अगदी खमंग असा बनेल. याकरता थोडंसं झाकून ठेवायचं. आता मी एक दोन मिनिटासाठी झाकलेलं आहे, लगेचच मी काढून बघते. बघू शकता इथं छान असा रवा एकदम सुटसुटीत असा फुलला गेलेला आहे. यामध्ये आपण तुपाचा वापर केला आहे, त्यामुळं तर हा रवा काय झालेला आहे, एकदम मस्त असा फुलला गेलेला आहे. चला आता त्यानंतर आपण हा रवा जो आहे तो काय करायचा, एकसारखा हलवून काय करायचं, गॅस बंद करायचा. शेवटपर्यंत आपण गॅस बारीकच ठेवायचा होता. त्यानंतर आता आपण हा जो रवा आहे तो खाली उतरून घेऊया आणि एका डिशमध्ये काढून घेऊया. आता काय करायचं, पूर्ण हा जो मिश्रण आहे रवा खोबऱ्याचं ते पूर्ण काय करायचं, एका डिशमध्ये काढून घेतलं की अगदी किंचितसं आपण याला काय करायचं, थंड होऊ द्यायचं. जास्त थंड होऊ द्यायचं नाही, कारण हा रवा जो आहे तो आपल्याला गरम गरमच याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. कारण जर हा रवा गार थंड झाला तर काय होईल, अजिबात त्याचे गोळे बनणार नाहीत. आता तुम्ही बघू शकता मी हाताला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि हे मिश्रण काय करते, पूर्ण आपण जसं आपण कणिक मळताना जसं आपण एकजीव करतो तसं आपण ह्याला काय करायचं आहे, एक गोळा बनवून घ्यायचा आहे. थोडंसं आपण याला काय करूया, मर्दून घेऊया, म्हणजे काय होईल, छान असा आपला हा गोळा बनून तयार होईल. आता इथं जे मिश्रण आहे ते गरम आहे, लक्षात ठेवा, हे गरम गरमच आपल्याला प्रोसिजर करायची आहे. आता पूर्ण छान मी असं पूर्ण मर्दून घेतलेलं आहे, म्हणजे छान एकदम मऊसूत असा हा काय झालेला आहे, हा गोळा बनून तयार आहे. आता काय करायचं, यातले छोटे छोटे गोळे घ्यायचे. आपण गुलाबजामुन जसं बनवतो त्यावेळेस कसं आपण गोळा बनवतो त्याच्यापेक्षा मोठा आकाराचा आपल्याला इथं गोळा बनवून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर याचे असे जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने आपण याचे शेप द्यायचा आहे. फक्त गोल गोल गोळे बनवायचे आणि थोडंसं त्याला आपण काय करायचं, प्रेस करायचं, म्हणजे त्याचा आकार असा या पद्धतीने होईल. तुम्ही बघू शकता मी इथं व्हिडिओमध्ये दाखवते. अशा पद्धतीने आपण इथे सगळे काय करायचे आहेत, हे गोळे बनवून घ्यायचे आहेत. सगळे गोळे बनवून ठेवला तरी देखील काही हरकत नाही आणि जेवढं तळणार आहात तेवढं जरी करून घेतलं तरी पण काही हर हरकत नाही. आता बघू शकता इथे मी सगळे हे गोळे बनवून घेतलेले आहेत. आता लगेचच आपण याच्यावरती काय करूया, थोडंसं मला त्याच्यावरती डेकोरेटसाठी काय केलेलं आहे, मी थोडंसं खसखस टाकलेली आहे. नाही टाकली तरी पण काही हरकत नाही, पण मी याच्यावरती टाकलेले आहे. खसखस टाकल्यानंतर थोडंसं प्रेस करून घ्या. आता त्यानंतर आपण इथे गॅसवरती काही ठेवलेलं आहे, कढई ठेवलेली आहे, तेल गरम झालेलं आहे आणि लगेचच एक एक करून आपण हे जे गोळे आहेत ते लगेच त्यामध्ये सोडून द्यायचे आहेत. आणि त्यानंतर आपण गॅस अगदी बारीक करायचा आहे, कारण रवा आहे यामध्ये आणि रवा पूर्ण भाजला गेला पाहिजे. याकरता आपण थोडासा गॅस हा बारीक ठेवून आपल्याला हे जे गोळे आहेत, म्हणजे याला तुम्ही काय नाव देऊ शकता ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आता मी तर इथं याला रवा खोबऱ्याचे अनारसे म्हणते, कारण अतिशय सुंदर आणि सेम आपले जसे अनारसे बनतात तशीच याची टेस्ट होते.
चला आता त्यानंतर आपण इथं एक एक करून आपण छान असं क्रिस्पी होईपर्यंत हे जे रवा खोबऱ्याचे अनारसे आहेत ते छान तळून घेऊयात. बघू शकता अगदी ब्राऊन कलर येईपर्यंत मस्त असं क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत आपण हे अनारसे काय करायचे आहेत, तळून घ्यायचे आहेत, फ्राय करायचे आहेत. आणि मस्त एकदम जसा रवा पूर्ण आपण यामध्ये शिजवलेला आहे आणि त्यानंतर आपण हे जे गोळे बनवलेले आहेत त्यामुळं काय होतं, हा हे तेलामध्ये सोडले की जसे वडे आपले फु टमटमीत फुगतात तसेच सेम हे पण अनारसे जे आहेत ते छान असे टमटमीत फुगले जातात. बघू शकता अगदी आतून पोकळ जाळीदार असे हे रवा खोबऱ्याचे अनारसे इथं बनून तयार होतात. तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर असा कलर आलेला आहे आणि टमटमीत फुगलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. चला तर त्यानंतर अशा मी तुम्हाला दुसऱ्या स्टेपमध्ये देखील तळून दाखवते. अगदी सुंदर क्रिस्पी आणि अतिशय भन्नाट चवीचा हा पदार्थ बनून तयार होतो. तुम्हाला यामध्ये दुसऱ्या स्टेपमध्ये देखील तळून दाखवते आणि त्यानंतर आपण एकदम कुरकुरीत खुसखुशीत होईपर्यंत हे सगळे काय रवा खोबऱ्याचे अनारसे इथं तळून घ्यायचे आहेत. आता इथं तुम्ही पाहू शकता सगळे आपण इथं रवा खोबऱ्याचे हे अनारसे तळून घेतलेले आहेत. अगदी क्रिस्पी कुरकुरीत होतात. तुम्ही याचा आवाज देखील ऐकू शकता. अतिशय सुंदर असा कलर आलेला आहे आणि तो झटपट बनतो. अगदी कमी साहित्यात, जो घरच्याच साहित्यामध्ये हा पदार्थ बनून तयार होतो. या पदार्थामध्ये थोडासा तुम्ही जर साखरऐवजी जर गूळ जरी बारीक करून घातला तरी देखील चालू शकतं, कारण अतिसुंदर असा हा प-, पदार्थ बनून तयार होतो. याचा तुम्ही आवाज देखील ऐकू शकता, किती कुरकुरीत क्रिस्पी असा बनलेला आहे. हा जो रवा खोबऱ्याचा जो अनारस आहे तो तुम्हाला फोडून देखील दाखवते, म्हणजे आतून किती जाळीदार असा बनलेला आहे तो ते देखील समजेल. चला तर ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि जे काही आपण यामध्ये प्रमाण घेतलेलं आहे रवा आणि खोबऱ्याचं ते मात्र परफेक्ट असायला हवं व आणि त्यानंतर आपण पाण्याचं प्रमाण पण व्यवस्थित असायला हवं. म्हणजे एक वाटी रव्यासाठी आपल्याला इथे दीड वाटी पाणी घेऊन आपण हा रवा शिजवून घ्यायचा आहे. रवा शिजवून घेतला की काय होतं, त्या अगदी रवा हा फुलला जातो आणि त्यामुळे आपले हे जे रवा खोबऱ्याचे जे अनारसे आहेत ते छान असे आतून जाळीदार आणि कुरकुरीत होण्यासाठी मदत होते. चला तर अशा पद्धतीने आपण फक्त रवा खोबऱ्यापासून असा हा एकदम गोडाचा पदार्थ बनवून तयार झालेला आहे.